दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
महेंद्र बागाई.
कुठून आलाय?
बुलढाणा.
बुलढाणा. कोणते नंदी आणलेत आज?
काशी शेठ आणि बागीडॉन.
हा काय?
काशी शेठ.
काशी शेठ आणि बाजीराव.
बागीडॉन.
जोडी पाळणार आहे का?
बागीडॉन. नाही बघ.
बागी डॉन. ओके, जोडी पाळणार आहे का म्हटलं?
हां, मित्रांनी केलेले फेऱ्या.
बरं, कधी निघाला होता काय?
परवा दिवशी निघालो होतो आम्ही.
होय.
हां.
मित्रांनो बघू शकता बुलढाणा नंदी आलेले आहे. तुम्हाला शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मयूर, मयूर राऊत, अमरावतीवरून.
कुठून आलाय? अमरावतीवरून. कोणता नंदी आहे हा?
हा निशान.
निशान. आणि तो सिकंदर.
तो सिकंदर.
आज जोडी पळणार आहे का?
नाही, त्याचा पहिरा झाला आहे तो, त्याचा नाही केला आपण त्याचा.
हां, बरं. कुणावर पळणार आहे आज हा?
हा शिव म्हणून एक बैल आहे त्यांच्याबरोबर.
बरं, कधी निघाला होता काय?
आम्ही परवा दिवशी.
परवा दिवशी. हिंदकेसरी मैदान आहे, मला वाटतं पहिल्यांदा इकडे तुम्ही आलाय का?
नाही, दुसऱ्यांदा आपलं.
दुसऱ्यांदा आलाय. पळला ती तीन फेरला इकडे पळाला नंद्या.
हो हो, निशान पळाला, चांगला पडतो तो.
कसा पळ आहे काय? चांगला पळतो ना? नक्कीच तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरी मैदानात राजा दाखल झाला आहे. आज कोणावर पळणार आहे काय? कोणावर पळणार आहे आज? कॉकटेल. बरं, शुभेच्छा. तर मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरी मैदानात आपण आलो आहोत. दीदी, तुझं नाव काय?
पूजा जाधव.
कुठून आलीस?
मुंबईवरून.
मुंबईवरून आलीस. काय नाव आहे नंदीचं?
मंत्री.
मंत्री. एवढ्या लांबून तू पण तुमच्या नंदीसोबत आले, कसे काय? सुट्ट्या आहेत म्हणून काय?
हम्म.
काय सांगशील मंत्रीबद्दल, काय सांगशील?
मंत्री आले काय, आज एक नंबर करून जायचंय, फिक्स करूनच आलोय आम्ही.
होय, नक्कीच. आज मंत्री कोणाबरोबर पळणार आहे काय?
पप्पांचं नियोजन आहे ते सांगणार.
बरं, मित्रांनो बघू शकता, दीदी पण खास हिंदकेसरी मैदान पाहण्यासाठी कोरेगाव येथे आले आहे आपला नंदी घेऊन मंत्री. दीदी, तुला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव अखिलेश दिवेकर.
कुठून आलाय?
दौंड तालुक्यातून.
दौंड तालुक्यातून. काय नाव आहे नंदीचं आपल्या?
आपल्या नंदीचं नाव मल्हार आहे.
मल्हार. मल्हार म्हणजे कोणत्या जातीतला दिसतोय काय?
हे नागोरीमध्ये मोडतो तो.
नागोरीमध्ये. आज कुणाबरोबर पळणार आहे मल्हार?
आज आपले मातीतले हिरे यूट्यूब चॅनल नाही का, यशपाल वाघ यांनी नियोजन केलेलं आहे.
कळलं कळलं. त्यांनी नियोजन केलं का?
हां,
मल्हारबद्दल काय सांगाल, त्याच्या पळाबद्दल काय सांगाल?
पळ त्याचा भरपूर आहे. म्हणजे आपल्याकडे जेव्हा आला ना, दुसऱ्याच मैदानात त्यांनी एक मोठी गाडी मारली होती, पण त्यानंतर आपल्या थोडंसं नियोजनामुळे ते जरा मागं पडला आणि आता परत एकदा तो घेईल बरं मोठी.
हां, बरं बरं बरं. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आपलं प्रेम पोटफोडे, तुगाव मावळ.
कुठून आलाय? मावळ.
हां.
कोणता नंदी आणलाय आज?
काली.
काली. कुणावर पळणार आज काली?
लक्ष्मण म्हणून बैल.
बरं, कधी आलाय?
आम्ही रात्री 2 वाजता.
2 वाजता आलाय का? चालेल. फाटी वगैरे बघितले का?
नाही.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
यश कोंबडे.
कुठून आलाय?
नाशिक.
नाशिक. कोणाला घेऊन आलाय आज नंदी?
नाशिक एक्सप्रेस मिल्खा.
मिल्खा. इकडे 3 फेऱ्याच्या मैदानात पळालाय?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे. आज कुणावर पळणार?
हो, तिकडं पळाल हाय, दिसल की आता.
दिसेल. चांगला पळाला आहे म्हणजे.
हो, चांगलंच
काय सांगाल मिल्खाची खासियत काय सांगाल?
आहे. पब्लिकनं पळतोय उजवीला.
फाटी बघितली आजच्या मैदानाच्या?
नाही, फाटी नाही बघितले, आता जाऊ.
बरं. तर मित्रांनो, नाशिकचा मिल्खा आला आहे. किती वर्ष आहे साधारणतः?
आता चौसा आहे.
चौसा आहे का? चालेल, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
गणेश पाटील, पंढरपूर.
कुठून आलाय? पंढरपूर. काय नाव आहे नंदींचं नाव काय?
शिव चिकन ह्यो दाजी.
चिक्या आणि दाजी. आज काय जोडी पळणार आहे का?
हा हा, घरची गाडी.
कसं काय हिंदकेसरी कोरेगाव मैदान आहे, कधी निघाला होता काय?
आम्ही निघलेलो काल 6 वाजता.
6 वाजता.
हा.
फाटी वगैरे बघितली का?
हाय फाटी एक नंबर.
फाटी चांगली आहेत ना?
हा.
काय ड्रायव्हर कोण असणार तुमचं? काय घरचा ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर घरचाच आहे. हा, घरचा.
घरचीच जोडी आणि घरचा ड्रायव्हर.
हा, घरचा.
नक्कीच तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकता पंढरपूरवरून ही जोडी आलेली आहे नंदी. तर मित्रांनो बुलढाण्यावरून ही जोडी आली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव म्हटलं आपलं?
सुनील भिसे.
काय नाव आहे नंदींचं?
काशी.
आणि साई.
साई.
काशी आणि साई. पहिल्यांदा इकडे पळतात का?
हां, नाही, 8-10 दिवस झाले आम्हाला इकडे.
पहिल्यांदा इकडे पळतात का म्हटलं? झालं म्हणजे इकडे पळाले 3 फेऱ्याच्या मैदानात.
हो.
फेर फाटी बघितली आज?
हो, बघितली.
कशी आहेत फाटी?
चांगली चांगली.
चांगली ना फाटी?
हो.
तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रामदास शेळके,
कुठून आलाय?
सिल्लोड.
सिल्लोड, संभाजीनगर.
संभाजीनगर.
कोणते नंदी आणलेत आज?
रायफल आणि शिवशंभू.
रायफल आणि शिवशंभो. आज जोडी पळणार आहे का?
नाही, शिवशंभू आणि काशी पळणार आहे.
बरं. कधी निघाला होता?
आणि 30 तारखेला.
बरं, चालेल, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
विठ्ठल सिंग राजपूत, संभाजीनगर.
कुठून आलाय आपण? संभाजीनगर. कोणत्या नंदीला आणले आज?
हे शहनशाह.
हां, शाहीनशाह.
शहनशाह.
आणि हे नंदी कोणते आहेत?
रॉकी.
रॉकी आणि बागड.
तो बागड.
आज कोण कोण पाळणार आहे कसं काय?
शहनशाह आणि रॉकी पाळणार.
रॉकी पाळणार आहे. नक्कीच तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद.